मनाला लागली ओढ, ज्याला जगात नाही तोड, त्याचं नाव नाशिक रोड. कारण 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 हो, बर्थडे किसका है? बर्थडे अपने बाप का, सेलिब्रेशन तो मांगता है भाई.
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत. हे जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, नाचण्याला पोरं पोरी नाही लाजत.
बोला जय भीम. दोन्ही हात वर. अरे भीमाचं गाणं
डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत. निळनिळ दिसत सारं डीजेच्या मोर, नाचते आनंदान जय भीमची पोर.
निळनिळ दिसत सारं डीजेच्या मोर, नाचते आनंदान भीमची पोर.
आमच्या बापाची जयंती गाणं लाव लाव म्हणती, आमच्या
बापाची जयंती गाणं लाव लाव म्हणती, नाचूया आम्हाला आनंदान भिजते. दोन्ही हात वर.
बोला जय भीम.
दोन्ही हात वर.
टॉर्च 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 वर पडले, टॉर्च वर पडले.
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं,
भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत, भीमाचं गाणं डीजेला वाजत. मिरवणुका आमच्या चालल्या चौकात, लेक भीमाचं बघा चौकात चौकात. मिरवणुका आमच्या चालल्या चौकात, लेक भीमाचं बघा चौकात चौकात. आमच्या साऱ्या
आता हॅलो, बारीक डान्स आता बारीक. अरे भीमाचं गाणं, भीमाचं गाणं, भीमाचं गाणं, भीमाचं गाणं, भीमाचं गाणं, भीमाचं, अरे भीमाचं गाणं डीजे वाजत, भीमाचं गाणं डीजे वाजत, भीमाचं गाणं डीजे आणि तसंच दुसरी गोष्ट, भारत निगम कुठे आहे? भारत भाऊ इकडे जरा. आलतो कार्यक्रमाला बाबासाहेबांचा वाढदिवस आहे म्हणून ऐका, पण बाबासाहेबांच्या वाढदिवसाला नाशिक रोडला आलो.
हॅलो, बोलो, जोर से बोलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
इकडे जरा बोलू द्या. बर्थडे खरा होता बाबासाहेबांचा, जगाच्या बापाचा बर्थडे होता. त्या बर्थडेला इथं आलो होतो, पण ते पावसामुळे त्या दिवशीचा कार्यक्रम थोडा कॅन्सल झाला म्हणून आज ठरला होता. पण जाता जाता भारत निकम भाऊंच्या पोराचा बर्थडे होता, तो बर्थडे मीच करून गेलो. त्याच्यानंतर आता आल्यानंतर मला कळतंय की भारत भाऊंच्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि sajanvishal यांच्याकडून आणि ह्या तमाम भीम सैनिकांकडून तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप निळ्यामय अशा शुभेच्छा.
जमलेल्या समाजाकडून त्यांना
आणि म्हणून आजचं सेलिब्रेशन हे आमच्याकडून समजा. अरे भीमाचं गाणं
गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी एक गाण्याचा मोकळा मला सुचलेला आहे. अरे भीम जयंती बोला
साजन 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 पाठीमागं पोलिसांनी बंद करायला लावलेलं सगळं.
झालेला. एक एक मिनिटाचं फक्त
नाही, वादकांकडे आलेत ते सगळे.
एकच मिनिट फक्त,
राजू निरगुण यांच्याकडे सुद्धा धमदान आलेलं आहे पाचशे रुपये.
हा, कारण डिपार्टमेंट आलेला आहे त्यामुळं ऐका. अहो भीम जयंतीच्या गाण्याला, अरे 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 पडेल मी.
हो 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 फक्त एक मिनिटाचा वेळ घेतला, फक्त एक मिनिटाचा. कारण अहो भीम जयंतीची लागली मनाला ओढ, अहो भीम जयंतीची
मनवादन केली बाई साडी.
हो नाही नाही अहो भीम जयंतीची मनाला लागली ओढ, ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड.
दादा ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड. ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड.
ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड. ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड.
ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड. ज्याला जगात नाही तोड त्याचं नाव नाशिक रोड.
अहो अशी मजा, हो रिदम, अहो अशी मजा कुठंच येत नाही. बघा खर्च करून लाख करोड. अहो अशी मजा कुठंच येत नाही. बघा खर्च करून लाखो करोड. आम्ही घेत नाही लोड, त्याचं नाव नाशिक रोड.